पाचवा सेमी सुटलाय या मैदानातला आणि पाच मध्ये एकूण नऊ गाड्या पळतात. नऊ दोन्ही अठरा बैल, नऊ ड्रायव्हर, सगळ्याचाच कस आत्ता पणाला लागलाय. कोण होणार फायनलचा मानकरी? आड्याला सरपंच आहे, पड्याला कडेला धोनी आहे आणि इकडे आड्याला कडेला राजा आणि गणा भाऊ आहे. सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी नगरातील सचिन पवार माळशिरस एस के पाटील वाणेवाडी मोर्या ग्रुप चिंचनेर ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी आई जाणार माय प्रसन्न समर्थ सूरज भैया काटे कोडोली ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली.
सरपंच पाचला असेल, तीन चार पाचला असेल, पाचला असेल, पाचला.
आणि तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न एस के कंस्ट्रक्शन मसूर हिंद केसरी सरपंच ग्रुप देगाव ही गाडी मेगा फायनल साठी पात्र ठरली. तीन विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन. सुंदर असा साज आड्या फायनलला पात्र ठरला. आदत किंग गणाभावाने त्यांच्यासोबत बबलू भैया किल्ले मच्छिंद्रगडकरांचा दुसरा किंग राजा. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरली. पड्याल्या साईडला शेणवडीकरांचा धोनी आणि त्यांच्यासोबत सूरज भैया काटे कोडोलीकरांचा चित्थर. सुंदर अशी गाडी मी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. आणि आड्याल देगावकरांचा सरपंच मेगा फायनल साठी पात्र ठरला. तीन विजेता बैलगाडी मालकांचा तीन.